नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. खेड शिवतर रोडवर ट्रक जळून खाक. चिपळूण येथील Vashishti milk and product private limited आयोजित कृषी आणि पशुधन संवर्धन प्रदर्शन दोन हजार चोवीस कृषी महोत्सवाचं आयोजन. वाचन संस्कार जपले पाहिजेत, महाड पत्रकार संघाचे वाचन जनजागृती अभियान सुरू. जेसीआय खेडतर्फे पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान आणि स्नेहज्योती अंध विद्यालयात दृष्टीहीनांचा आधार लुई ब्रेल यांची दोनशे पंधरावी जयंती साजरी. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड शिवतर रोड मुर्डे खेडेकरवाडी येथे मोठ्या प्रमाणात ट्रकला आग लागलेली विझवण्यात आली. या आगीत शहरातील ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाचा ट्रक जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. घटना शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली. या घटनेत ट्रक जळून खाक झाल्याने ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाचं मोठं नुकसान झालंय. ही आग नेमकी कशामुळे लागली हे स्पष्ट झालं नसलं तरी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचं बोललं जात आहे. खेड नगर परिषद अग्निशमन दलाचे कर्मचारी श्याम देवळेकर, फायरमन दीपक देवळेकर, विद्याधर पवार, जयेश पवार आणि रसाळ यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. चिपळूण येथील Vashishti milk and product private limited आयोजित कृषी आणि पशुधन संवर्धन प्रदर्शन दोन हजार चोवीस कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. शेती आणि जनावरांविषयी स्टॉल लावण्यात आले होते. जिल्ह्यातील शंभर बचत गट कोकण आणि कोकणाबाहेरील पशुधन पाहण्यासाठी ठेवण्यात आले होते. वेगवेगळ्या जातीचे डॉग शो, कॅट शो, बकऱ्या, कोंबड्या, इतर जनावरे पाहण्यासाठी ठेवण्यात आली होती. या महोत्सवाला माजी आमदार संजयराव कदम यांच्यासह खेड शहर प्रमुख संदीप कांबळे, माजी नगरसेवक अजय माने यांनीही भेट दिली.
एक वर्षापूर्वी वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आम्ही दुग्ध प्रकल्पाला सुरुवात केली. एक वर्ष होत आलेलं आहे. कोकणातील शेतकऱ्यांनी भरभरून या प्रकल्पाला प्रतिसाद दिला आहे. कोकणात दूधवाढीचंही प्रमाण यामुळं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि या अशा सगळ्या शेतकऱ्यांना एक चांगल्या माहिती मिळावी, चांगलं तंत्रज्ञान कळावं या माध्यमातून आम्ही कृषी आणि पशुसंवर्धन प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारच्या कंपन्यांचे शेती आणि जनावरांच्या विषयकचे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत. नामांकित कंपन्या यामध्ये यांचे स्टॉल यामध्ये आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातील शंभर बचत गट, महिला बचत गट याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे प पशुधन मध्ये कोकणातलं असेल किंवा कोकणाबाहेरचं पश्चिम महाराष्ट्र किंवा या सर्व भागातलं पशुधन हे लोकांना पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहण्यासाठी ठेवलेलं आहे. या पशुधनाबरोबरच वेगवेगळ्या जातीचे डॉग शो सुद्धा या ठिकाणी डॉगसुद्धा आपण ठेवण्यात आलेले आहेत. कॅट्सचं पण आम्ही या ठिकाणी नियोजन केलेले आहेत. बकऱ्या आणि बकऱ्यांचं पण या ठिकाणी बकऱ्या आणि कोंबड्या याही या प्रदर्शनात ठेवण्यात आल्या आहेत. ओव्हरऑल पूर्ण कोकणातल्या लोकांना एक वेगळ्या प्रकारचं प्रदर्शन पाहण्यासाठी यातून संधी आहे आणि त्याला कोकणातील लोकांचा आणि जनतेचा प्रचंड प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे.
खरं तर कोकणामध्ये अशा पद्धतीनं मेळावा होणार आणि तो विशेषतः कोकणातल्याच लोकांकडून होतोय. त्याचे मूळ त्याच्यामध्ये प्रशांतजी यादव त्यांचे सर्व सहकारी. हा हे कृषी व पशुसंवर्धन मेळावा पाहिल्यानंतर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक वेगळा आनंद आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेले कित्येक वर्ष पर जिल्ह्यातलं गोकुळचा असेल, महानंदाचा असेल, सकसचा असेल, वीस ते पंचवीस हजार लूट दूध हे बाहेरच्या जिल्ह्यातलं येत होतं, पर जिल्ह्यातलं. आज त्या ठिकाणी प्रशांत यादव यांच्या माध्यमातून जवळजवळ तीस हजार लिटर दूध हे जिल्ह्यात या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि ह्याचं सगळं श्रेय मी Vashisht milk and milk products जे आयोजित त्याचा मेळावा आहे त्याचे प्रायोजक प्रशांत यादव आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांना देतो, कारण हे सगळं थेट पैसे आज शेतकऱ्यांपर्यंत जातात. मी साधारण त्यांच्याकडून माहिती घेतली तर आज महिन्याला जवळजवळ चार कोटी रुपयाचं दूध आज वशिष्ठी दूधला कलेक्शन होतं आहे आणि त्या दुधाचे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दर महिन्याच्या दहा दहा दिवसानं महिन्याचा तीन वेळा जात असतात. आणि म्हणून पूर्वी सरकार शासकीय डेऱ्या चालवत आले होतं, परंतु त्या सा शासकीय डेऱ्या चालवत असताना दोन दोन चार चार महिने पगार मिळायचा नाही. दूध शेतकरी त्याच्यामध्ये दूध शे डेअरीवरती घालत असताना दूधच खराब आहे, दूध नासलेलं आहे, अशा असंख्य तक्रारी करून शेतकऱ्याच्या जो काही मिळेल त पैसा तर त्याच्यावरती शेतकरी समाधान मानेल. परंतु वशिष्ठीच्या माध्यमातून आज आप संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय तर तीस हजार लिटर दूध म्हणजे चार कोटी रुपये वर्षाला, आठशे पन्नास एक कोटी रुपये जवळजवळ थेट शेतकऱ्यांकडं जाण्याचा एवढा पैसा शेतक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे कृषी क्रांती जी कोकणामध्ये खऱ्या अर्थानं आपण पाहतोय तर ती वशिष्ठी मिलच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहायला मिळते. मी त्यांचा स्वतः त्यांच्या डेअरी फार्मवरती जाऊन आलो. डेअरी फार्मवरती पाहिल्यानंतर तिथली स्वच्छता पाहिली, तिथलं सर्व सगळा प्रोजेक्ट केलेला त्या ठिकाणी पाहिला आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रोजेक्ट प्रमाणामध्ये प्रोजेक्ट आज कोकणात होतोय. पुढच्या काळामध्ये ह्याच वशिष्ठीचं उद्दिष्ट आहे की ह्या जिल्ह्याला वीस पंचवीस हजार लिटर दूध महिन्याला रोजचं गरज आहे. असं असताना यांचं उद्दिष्ट एक लाख लाख लिटरपर्यंत न्यायचं आणि म्हणून प्रत्येक गावातून आता चर्चा व्हायला लागले. मग आम्ही कुठे एखादा लग्न कार्यामध्ये गेलो, एखादा अन्य कुठे कार्यक्रमात गेलो तर चर्चा होते वशिष्ठीची की तुझ्या गावात दूध किती झालं, तुझ्या गावाकडे किती दूध आहे, अशा पद्धतीने चर्चा व्हायला लागल्या. ह्या चर्चा पूर्वीच्या नव्हत्या आणि मग विकासाच्या चर्चा आज त्या ठिकाणी होत आहेत. ते आज चिपळूण डेअरीच्या वशिष्ठी डेअरीला मी मनापासून शुभेच्छा देतो की पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांपर्यंत थेट पैसा आणणार हे पहिलं आज या ठिकाणी आपण ही डेअरी पाहतोय, वशिष्ठी डेअरी पाहतोय आणि म्हणून त्यांनी केलेला प्रयत्न हा यशस्वी झाला.
सहा जानेवारी पत्रकार दिनी महाड पत्रकार संघाने तालुक्यात वाचन जनजागृती अभियान सुरू केलंय. तालुक्यातील कोंझर येथील जिजामाता माध्यमिक विद्यालयापासून या अभियानाची सुरुवात झाली. बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन पत्रकार दिन म्हणून साजरा होत असताना या पत्रकार दिनी महाड पत्रकार संघानं वाचन जनजागृती अभियान सुरू केलंय. डिजिटल युगात प्रत्येकजण वाचनापासून दूर होत जातोय असं दिसताना भावी पिढी देखील अवांतर वाचनापासून दूर झाली आहे. त्यामुळे वाचन चळवळ राबवण्याचा निर्णय महाड पत्रकार संघानं घेतला असून सहा जानेवारीपासून या उपक्रमास प्रारंभ झालाय. तालुक्यातील कोंझर या गावातील जिजामाता माध्यमिक विद्यालयात या उपक्रमाची सुरुवात झाली. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आणि पत्रकारांनी गावातून वाचनविषयक घोषणा देत रॅली काढली. यावेळी महाड पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश पवार, उपाध्यक्ष महेश शिंदे, सरपंच विजय कदम, मुख्याध्यापक नामदेव डिगे, ग्रामपंचायत सदस्य अविनाश चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार चंद्रकांत कोकणे, सचिव रोहित पाटील आदी पत्रकार उपस्थित होते. यावेळी चंद्रकांत कोकणे, मुख्याध्यापक नामदेव डिगे, विजय कदम यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. महाड पत्रकार संघाचे मिलिंद माने, रघुनाथ भागवत, निलेश लोखंडे, नितेश लोखंडे, उदय सावंत, योगेश भामरे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना वर्तमानपत्र भेट देण्यात आलं.
साजरा करतोय. आपण वाचन संस्कृती जर बघितली, खूप काही वाचल्यावर खूप काही माहिती मिळते. आम्ही आता सध्या मोबाईलवर वाचतो जास्तीत जास्त, पण पण त्यामुळे वर्तमानपत्र खूप कमी होण्याचं प्रमाण झालं आहे. वाचन संस्कृती कमी होत चालली. म्हणून आम्ही एक संकल्प केला सगळ्यांनी, महाड पत्रकार संघाने, की चला आपण वाचन संस्कृती पुन्हा कशी करता येईल आपल्याला, त्यासाठी आपण ग्रामीण भागातील शाळेपासून सुरुवात करूया. आणि या पहिल्या शाळेचा नंबर आपल्या कोंझरच्या जिजामाता माध्यमिक विद्यालयाला मिळाला आहे.
करणं, विस्तृत भरपूर वाचन करणं, त्याची आणखी माहिती गोळा करणं आणि ती माहिती गोळा करून न खंड पडता वाचन करणं अवांतर वाचन आहे. मी अनेक वेळा तो उदाहरण देतो की एखाद्या खडकावर, मी जास्त वेळ घेणार नाही, पहिलाच सांगितलंय, एखाद्या खडकावर एक थेंब सातत्याने पडला तर त्या खडकाला खड्डा पडतो. का पडतो? तर त्याच्यामध्ये सातत्य असतं. आमच्या वाचनामध्ये जर सातत्य आलं, निश्चित आमचा मेंदू तल्लख होणार आहे, आमच्या ज्ञानामध्ये वाढ होणार आहे आणि मनामध्ये शांती येते. जे थोर पुरुष होऊन गेले त्यांनी वाचनाला अधिक महत्त्व दिलं.
आपण यापुढे देखील वर्तमानपत्र आवर्जून आपल्या आईवडिलांना सांगा की मला घरी पेपर घेऊन या. कधी कधी महाडला तुम्ही गेलात तर बाबा येताना पेपर घेऊन या. एक वेळ वडापाव नाही आणलात तरी चालेल, काय पण पेपर घेऊन या. कारण आम्ही या ज्या शाळेमध्ये या ह्या शाळेत आम्ही शिकलेलो आहोत. आमच्या आई त्यावेळेस आईवडिलांनी आम्हाला पेपर आणून दिले आणि पुस्तकं दिली आणून वाचायला. त्यातूनच आम्ही आत्तापर्यंत घडलेलो आहोत. आपण देखील वाचनाच्या एक छंद जोपासला पाहिजे.
जेसीआय खेडच्या वतीने हॉटेल विष्णुलीला येथे पत्रकार दिनानिमित्त पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन पत्रकार दिन साजरा करण्यात आला. खेड तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू सदर ठिकाणी हजर होते. तसेच झोन अकराचे माजी अध्यक्ष जेसीआय सेनेटर अमोल क्षीरसागर, माजी अध्यक्ष गणेश राऊत, अध्यक्ष संकेत आपिष्टे, स्वप्नील कदम, चैतन्य सकपाळ, डॉक्टर रियाज दुनवारे, अमित गरुड, ओमकार पाटणे, मधुर पेठे उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमित नामोष्टे यांनी तर उपस्थितांचा आभार सेक्रेटरी अमर दळवी यांनी मानलं. मंडणगड तालुक्यातील घराडी येथील यशस्नेहा ट्रस्ट संचलित कोकणातील एकमेव स्नेहज्योती अंधविद्यालयात चार जानेवारी रोजी दृष्टीहीनांचा आधार लुई ब्रेल यांची दोनशे पंधरावी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या अंध विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं. विद्यार्थ्यांनी यावेळी उत्कृष्ट गायन आणि वादन केलं. कार्यक्रमाचे कार्यक्रमाध्यक्ष खेड तालुका पत्रकार संघाचे सचिव सिद्धेश परशेट्टे यांच्यासह संस्था सचिव आणि स्कूल कमिटीचे अध्यक्ष उत्तम कुमार जैन, मुख्याध्यापिका प्रतिभा सेनगुप्ता, उपमुख्याध्यापक रुपेश वाजे, शिक्षक सुहास भोसले, शिक्षिका शिवानी कोलगे, संगीत शिक्षक मनीष व्याघ्रांबरे, गणेश काकडे, अन्य कर्मचारी, पत्रकार शशांक सिंदकर आणि दिवाकर प्रभू आदी मान्यवर उपस्थित होते.
काळोखाच्या दारावरती नक्षत्रांच्या वेली. सहा ऋतूंचे सहा सोहळे, सहा ऋतूंचे सहा सोहळे, येथे भान हरावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे.
रविवार दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे महाड, रत्नागिरी आणि खेड येथे सकाळी अकरा ते दुपारी दीड या वेळेत Rotary scholarship cum entrance test परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परीक्षेमध्ये महाड, माणगाव, रोहा, इंदापूर, पोलादपूर, श्रीवर्धन, लांजा, राजापूर, देवरुख, सावर्डे, हातखंबा, कुडाळ, चिपळूण, दापोली, मंडणगड या तालुक्यातील विविध शाळांमधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदरच्या Rotary scholarship cum entrance test परीक्षेचं आयोजन महाड येथे गुरुकुल अकॅडमी, रत्नागिरी येथे गोदुताई जांभेकर विद्यालय आणि खेड येथील विद्यार्थ्यांसाठी Rotary English medium school Khed येथे करण्यात आलं होतं. आत्तापर्यंत पन्नास लाखांपेक्षा जास्त स्कॉलरशिप देणारी तसेच हुशार आणि गरजू मुलांना मोफत शिक्षण देणारी कोकणातील एकमेव संस्था म्हणजेच रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल होय.
I I T, N I T तसेच नामांकित शासकीय संस्थांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांसाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमार्फत स्कॉलरशिप मिळवण्याची सुवर्णसंधी Rotary scholarship cum entrance test परीक्षेच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे. या परीक्षेचा निकाल लवकरच जाहीर केला जाणार आहे. त्यातील उच्च गुण मिळवणाऱ्या काही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपच्या स्वरूपात इयत्ता अकरावी सायन्सकरिता रोटरी स्कूलमध्ये प्रवेश घेतल्यास फीमध्ये सवलत देण्यात येईल, जेणेकरून अधिकाधिक विद्यार्थी रोटरी अकॅडमीतील J E E mains, J E E advance, NEET आणि C P T, C A foundation, B Arch, C S E E T यासारख्या प्रवेश परीक्षा तयारीच्या स्वतंत्र बॅचमध्ये प्रवेश मिळवू शकतील. ही परीक्षा शांततेत आणि सुरळीतपणे पार पाडण्यासाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. उपस्थित पालकांनी या परीक्षेची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांच्या यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. खेड शहरातील M I A K G and primary आणि M I B girls high school and junior कॉलेजच्या ए ई कालसेकर कॅम्पस खेड येथे शनिवारी सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी फूड फेस्टिवल आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन संस्थाध्यक्ष ए आर डी खतीब यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणानं करण्यात आली. यावेळी विद्यार्थिनींनी विविध दुकानांची उत्तम मांडणी केली, तसेच सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये उत्साहानं भाग घेतला. मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभागानं खूप कष्ट घेतले. त्यांना सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थिनींचं बहुमोल सहकार्य लाभलं. सहा जानेवारी दोन हजार चोवीस पत्रकार दिनाचं औचित्य साधत लायन्स फेस्टिवलमध्ये लायन्स क्लबच्या वतीने खेडमधील पत्रकार बांधवांचा सन्मान केला. या पत्रकार बांधवांच्या शुभहस्ते वेरळ येथील विशेष मुलांची अनुग्रह शाळा येथील प्रशाळेस अन्नधान्य भेट स्वरूपात देण्यात आलं. या प्रसंगी खेडमधील सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते. पाळंदे समुद्रकिनारी चिपळूण तालुक्यातील महाविद्यालयात बारावीत शिकणाऱ्या तरुणीचा पाठीवर सॅक लावलेल्या अवस्थेत मृतदेह सापडून आल्याने सर्वत्र खळबळ उडाली आहे. दीक्षा माने असं या मुलीचं नाव असून चिपळूण ओझरवाडीत राहणारी आहे, तर तिचं मूळ गाव वाकवली असल्याचं वृत्त आहे. या प्रकरणी चिपळूण पोलीस अधिक तपास करतायत. दापोली येथील हॉटेल समाली येथे विहिरीत पडून तरुणाचा मृत्यू झाला. समर्थ केळकर वय बत्तीस राहणार खेरडी असं या तरुणाचं नाव असून तो इलेक्ट्रिशियनचा व्यवसाय करत होता. या प्रकरणी अधिक तपास दापोली पोलीस करतायत. याबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा दीपवाहिनी.